चॅलेंज पडलंय महागात, मोडता मोडता वाचलाय पाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार असल्यामुळे श्रीजितला घेऊन पटकनी खंडोबाच्या दर्शनाला आलोय. आता साहिल उलटं चालून बघतोय, म्हटलं पडशील बिडशील भाऊ, व्यवस्थित चल. मुळातच आम्हाला भरपूर टाइम झाला होता आणि मंदिर सुद्धा बंद जाण्याची शक्यता होती. म्हटलं पटकन जाऊन दर्शन घेऊया. अजून काही मंदिर बंद झालं नव्हतं, मग पटकन दर्शन घेतलं.
मित्रांनो, आता आम्ही एक चॅलेंज करणार आहे. आम्ही ह्या उड्या मारणार आहे. कोण जिंकतं बघू आपण. तुम्हाला तर माहिती आहे, हात जिंकणार आहे, कारण की याची हाईट मोठी आहे.
टांगा लांबी.
तरी बघू एकदा कोण जिंकतंय.
तसेच इथं साहिल विजेता झालेले आमचे डॉन.
ते श्रीजित ब्लॉगर आहे. साहिल जिंकलाय माझ्यातून.
आजपासून आपण ब्लॉग चालू
आणि मी हारलोय, कारण माई उंची कमी आहे. त्याचा टांगाच मोठा आहे, याला करणार काय मी? जिंकलाय, अभिनंदन मित्रा तुझा, तू जिंकलाय. बघू आता कोणतं तरी चॅलेंज मी पण जिंकन. साहिलच्या प्लॉटवर आला होतो शूटिंग काढायला आणि हे त्याची सेटिंग वगैरे एकदम खास झालेली आहे. खूप सारे मित्र देखील आले होते आणि आता आपल्याला जायचं आहे. त्याला दिलं आहे एडिट करून, बघू आता कसं होतं ते.
तेवढ्यात तिथं शेजारी दिंडी पण आली होती. मग पटकन तिथं गेलो. तिथं गंध लावण्याचा कार्यक्रम होता. साहिल म्हटलं मला पण लावा, तर म्हटलं मग त्याला पण लावून घेतलं गंध. देवाचं दर्शन वगैरे घेतलं. हा भाऊ तर पखवाज एकदम भारी वाजवत होता. त्यानंतर लगेचच विनेकरी बाबांचं देखील दर्शन घेतलं. आता ह्या बाबांचा अभंग बघा तुम्ही. अभंग तर ऐकून झालं, तर आता म्हटलं नाश्त्याची काय सोय आहे बघून यावा. तर नाश्त्याची सोय आपले साहिल भाऊ स्वतः तिथं वडे काढत होते. त्याला म्हटलं भरपूर सारे वडे राहिले, पटकन आवरून घे. इथं तळायचं देखील काम चालू होतं आणि बरेच सारे गावातली मंडळी होती. आता यांचं काय चालू होतं ते नाही माहिती. आम्ही पटकन खायला बसलो. आता आम्ही तिघं मित्र डायरेक्ट टोकरीमध्ये खातोय. बघा तुम्ही आता संपले. पण साहिल भाऊ मस्त वडे झाले बघा.
मी स्वतः काढले.
एक नंबर हा. साहिलला थोडं हरभऱ्यात झाडावर चढून दिलं, सगळं आवरलं होतं. मग म्हटलं चालतं घरी जाऊया, दिंडी पण निघली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसं वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.